गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील इंदापूर व माणगाव बायपास रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन शुक्रवारी दुपारी 3 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, उपाध्यक्ष चंद्रशेखर देशमुख, माणगाव तालुका अध्यक्ष काका नवगणे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सुशील दसवते, युवक सचिव दीपक जाधव, महिला तालुका अध्यक्षा संगीता बक्कम, नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, उदय अधिकारी, शादाब गैबी, तालुका सचिव राजेंद्र शिर्के, बाळा खातू, समीर मेहता, महेश महाजन, शुक्रदास मोरे आदी मान्यवरांसह इंदापूर विभागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भूमिपूजनाच्या बॅनर व पाट्यांवर शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांचे नाव व छायाचित्र न टाकल्यामुळे माणगाव तालुक्यातील शिवसेनेत नाराजीची लाट उसळली आहे. तसेच या कार्यक्रमात खासदार धैर्यशील पाटील यांचे नाव व छायाचित्र झळकले असले तरी ते स्वतः उपस्थित राहिले नाहीत. भाजपकडूनही कोणताही कार्यकर्ता या कार्यक्रमाला हजर राहिला नसल्याचे दिसून आले.
सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे. मला जाणीव आहे की कळंबच्या तिथला पूल असेल, पलीकडे सुद्धा फारशी काही अडचणी होत्या. निजामपूरच्या रस्त्यावरून जाणारा आपला हा रस्ता तो आहे, तो मला असं वाटतं धारगडच्या फाट्यावरती त्या ठिकाणी मिळत राहतो. अशा वेळेला या संबंध रस्त्याचं महत्त्व शहराच्या दृष्टिकोनातूनच आहे असं नाही, शहराच्या दृष्टिकोनातून आहेच, पण संबंध कोकणामध्ये जाणाऱ्या वाहतुकीच्या दृष्टिकोनातून सुद्धा आताचा हा बायपास लवकरात लवकर पूर्ण होणं ही काळाची गरज त्या ठिकाणी आहे. दीर्घकाळ या कामाच्या बाबतीमध्ये रखडलं आणि अजितदादा ज्यावेळेला महाडला जाण्यासाठी आले त्यावेळेला आपण आनंद भुवनमध्ये याच्या संदर्भामध्ये बैठक घेतली. त्यावेळेला अधिकाऱ्यांनी सांगितलं की निविदा निघाली पण आम्ही कार्यारंभ आदेश दिले नाही. याचं कारण ज्या ठेकेदाराने हे काम घेतलं नव्याने त्या ठेकेदाराकडे लोणेराच्या फ्लायओव्हरचं काम असल्यामुळे ते काम तोपर्यंत तो पूर्ण करत नाही तोपर्यंत या कामाची आम्ही निविदा देणार नाही. हे खरं सत्य अजितदादांच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी समोर आलं. ठेकेदार हे बाहेरचे होते, म्हणजे मी कुठले बाहेरचे होते म्हणून त्यांच्यावरती टीका टिप्पणी करत नाही, त्याच्यामुळे फारसं कधी त्यांना बोलून काही सांगणं किंवा काही बोलणं हे होऊ शकत नव्हतं. पण सुदैवाने चंद्रनारायणांनी हे काम घेतलं. चंद्रनारायणचे वडील केसी चंद्रनानी अगदी 70, 75, 80, 85च्या दशकात त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडची कामं केलेली असल्यामुळे हे काम चंद्रनारायणांनी तुम्हाला पूर्ण करावं लागेल, नाहीतर उल्हासनगरचा कॅम्प आम्हाला इथे माणगावला करावा लागेल, अशी पाळी आमच्यावरती तुम्ही आणू नये. अशा पद्धतीचं काम आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण करावं अशीच अपेक्षा.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.